तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
आणि त्याच्यामध्ये ससा पुढे निघून जातो, मग तो झोपून जातो, मग कासव येतो आणि कासव त्याला ओव्हरटेक करून पुढे जातो. ही कथा तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे ना. म्हणजे त्याच्या पुढची आत्ताची ह्या जमान्यातली कथा तुम्हाला माहिती आहे का, की रेस लागते, रेस लागते कासवाची आणि सशाचीच. त्याच्यामध्ये पहिल्यांदा असतो मैदानातनं पळत जायचं आणि पुढे असते नदी आणि नदीच्या पहिल तीरापर्यंत जाऊन तीर गाठायचा असतो. तर हे आधुनिक काळातले आपल्यासारखे समजदार आणि अनेक इतिहासावरनं शिकलेली लोक आहेत की जे मागच्या ठेसांवरनं शिकलेली लोक आहेत तुमच्यासारखी, ते कासव आणि ससा पण ते मागच्या पिढीकडनं शिकलेले आहेत. ते म्हणतात, बाबा रे आपण कॉम्प्रोमाइज करू, दोघंही जिंकू. अगोदर जिथं मैदान आहे त्याच्यात मी तुझ्या पाठीवर बसतो आणि सशाच्या पाठीवरती कासव बसतं, ते काठापर्यंत जातं. मग जेव्हा नदी येते तेव्हा कासवाच्या पाठीवर ससा बसतो आणि ते क्रॉस करतात. ई रिक्षा आणि घोडा अशा प्रकारे एकत्र जातील की दोघांचंही चांगलं होईल. मी खात्री देतो, जेव्हा मी इथं बोलतो जबाबदारीने बोलतो, मनोज खेडकरनी आजपर्यंत दिलेला शब्द वायाला घालवला नाही. माझा तिरस्कार करून माझं वाईट होणार नाही. शिवाजी शिंदेचा तिरस्कार करून शिवाजी शिंदेचं वाईट होणार नाही. असूया ठेवून काही होणार नाही. तुम्ही ससा आणि कासवाची ही कथा समजून घ्या आणि त्याच्याप्रमाणे वागा. आम्ही तुमच्यासाठी जर बोलतोय, काही शिस्त लावा, काही चांगल्या गोष्टी करा, आपली भाषा सुधरवा, दस्तुरी सुधरवा. आपल्याला दस्तुरी एअरपोर्ट सारखी करायची आहे, एअरपोर्टच्या पार्किंग सारखी. तिथला एंट्रन्सच एवढा जबरदस्त असेल की हे कुठंतरी युरोपियन हिल स्टेशनला आले, तेवढं आपण चांगलं करू. माथेरान कचरा विरहित करू आणि बघा तुमच्या खिशात कसा पैसा खेळकळतोय. नाही करून दाखवलं तर बोला. आणि तुम्हाला जो पर्यायी मार्ग पाहिजे तोही आम्ही करून दाखवू आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली. आमदार साहेबांनी या बाबतीत फार मोठ्या प्रगती केलेली आहे. आणि पार्किंगचा प्लॉटच्या बाबतीत कोणी काही करत असो, कोणी किती मिटिंगा घेऊ, पण प्रामाणिकपणे आमदार साहेबांनी कलेक्टर साहेबांच्या बरोबर मिटिंग केली, माझ्याबरोबर कमिशनर साहेबांकडं मिटिंग केली. ते एका कमिशनरला तर अगदी भांडणं झालेली, साहेब तुम्ही ते फार रागवला होतात. आणि तिथून ते सगळे कॉम्प्लायन्स करून अनेकदा फाईल परत आली. मी जवळजवळ मागच्या 2 वर्षामध्ये ही फाईल 10 वेळा परत आली आणि 10 वेळा परत पाठवली. नगरपालिकेचा ठराव पाहिजे होता, तो सगळा ठराव आत्ता परत ह्या सीओनकडनं करून ते सगळे कॉम्प्लायन्स करून कलेक्टरच्या थ्रू, कमिशनरच्या थ्रू ती फाईल मंत्रालयात आता गेलेली आहे आणि आता आपल्याला फायनल ऑर्डर मिळणार आहे. तो प्लॉट आपल्या ताब्यात येतोय. हे केवळ आमदार साहेबांची कृपा आहे.
आणखीन आता आमदार साहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे की येणाऱ्या 2-4 दिवसामध्ये शिंदे साहेबांबरोबर कुठेही असतील तिथे जाऊन भेट घेणारे आणि फ्युनिक्युलरचं टेंडर प्रसिद्ध होण्यासाठी प्रयत्न आहेत आणि लवकरात लवकर त्यासाठी पण फ्युनिक्युलर रेल्वे आपला जो पर्यायी मार्गाचा प्रोजेक्ट आहे तोही मार्गाला लावतोय. अशा प्रकारच्या अनेक गोष्टी करायच्या आहेत आणि हे सगळं करताना हे सातत्याने हिल स्टेशन टिकवायचं आहे, आपल्याला आतून बाहेरून बदलायचं आहे, आपल्यामधली प्रगती करायची आहे, आपल्यामधला तिरस्कार काढून टाकायचा आहे आणि आपल्याला प्रेमाने या गावामध्ये राहायचं आहे, प्रत्येक जणाला प्रेमाने राहायचं आहे, तरच आपली सगळ्यांची प्रगती होईल. एवढं बोलतो आणि मी माझे शब्द संपवतो.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.